नमस्कार मित्रांनो, मी आज एक कविता सादर करणार आहे. खऱ्या अर्थाने मानवी जीवन आणि संघर्ष, म्हणजे संघर्ष आणि मानवाचं जीवन हे एक इक्वेशन आहे, हे एक समीकरण आहे. आणि हे समीकरण जो जन्माला आला या सजीवसृष्टीमध्ये त्याला ते टाळता येणार नाहीये. आणि मी हे या कवितेतून खऱ्या अर्थाने व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नीट कविता ऐका. कवितेचं नाव आहे इथं तुला जगावं लागेल. इथं तुला जगावं लागेल, जगण्यासाठी थोडं दुःख भोगावं लागेल. इथं तुला जगावं लागेल, जगण्यासाठी थोडं दुःख भोगावं लागेल. नसतात सारखे सर्वांचेच दिवस, नसतात सारखे सर्वांचेच दिवस. काही जन्मापासूनच पाण्यासंग भाकर खातात, काही जन्मापासूनच पाण्यासंग भाकर खातात किंवा भाकरी संग पाणी खातात. काही दिवे घेऊन जन्माला येतात, काहींना जन्मल्यानंतर दिवे लावावे लागतात, काहींना जन्मल्यानंतर दिवे लावावे लागतात, काहींना जन्मल्यानंतर लगेच दिवे तयार असतात, काहींना जन्मल्यानंतर लगेच दिवे तयार असतात. काहींचं असं काही रेडीमेड नसतं हो. काहींचं बघा, काहींचं असं काही रेडीमेड नसतं हो. वाळवंटातच जन्म घ्यावा. प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते, कोण कसं जन्म घेतं, कोणाची कशी परिस्थिती, परंतु काहींचं असं असतं की वाळवंटातच जन्म घ्यावा आणि वाळवंटातच स्वप्न पहावी. वाळवंटातच जन्म घ्यावा आणि वाळवंटातच स्वप्न पहावी आणि वाळवंटातच स्वप्न रंगवावी. काहींचं असं असतं, वाळवंटातच जन्म घ्यावा आणि वाळवंटातच स्वप्न पहावी आणि वाळवंटातच स्वप्न रंगवावी. हे सारं रंगवत असताना, हे सारं रंगवत असताना प्रयत्नांची खिंड, प्रयत्नांची खिंड लढवत असताना जगाने हसावं. आणि ही प्रयत्नांची खिंड लढवत असताना जगानं हसावं. हसता बघा, हसत असताना जगानं स्वतःच्या बघा हसत असताना जगानं स्वतःच्या मनाला त्या व्यक्तीनं धीर द्यावा. हसत असताना जगानं स्वतःच्या मनाला धीर द्यावा, कणखर व्हावं, लढत राहावं, सतत सतत लढत राहावं आणि यशाची तिमीर अलगद हाताला लागल्यानंतर आणि यशाची तिमीर अलगद हाताला लागल्यानंतर हसणाऱ्यांनी अलगद चमत्कार झाल्यासारखं, अरे हसणाऱ्यांनी अलगद चमत्कार झाल्यासारखं, हसणाऱ्यांनी अलगद चमत्कार झाल्यासारखं तुमच्याकडं पाहावं आणि टाळ्या वाजवत सुटावं आणि टाळ्या वाजवत सुटावं. खरंच हे सारं स्वप्नवत आहे. ज्या व्यक्तीच्या जीवनात असा प्रकार घडतो त्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून it is a one kind of a dream. हे स्वप्न असतं त्याचं आणि हे स्वप्न सत्यात उतरलेलं असतं. बघा या ठिकाणी खरंच हे सारं स्वप्नवत आहे, कारण अजूनही माझे पाय कारण अजूनही माझे पाय जमिनीवर आहे, जमिनीवर आहे. धन्यवाद मित्रांनो.